श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच एक कमेंट वाचली म्हणून मला पण वाटलं की बरोबर आहे, तसं पण असतं. तर आज एक कमेंट वाचली की त्यांनी सांगितलं, म्हणजे आपण काल व्हिडिओ टाकली होती की पत्नी पत्नी पती पत्नीच्या भांडणात पती जर घ्या पत्नी माहेरी असेल आणि पतीने घ्यायला यावं असं वाटत असेल तर त्यांनी काय सेवा करावी. तर असं पण असतं की पती पत्नीच्या भांडणामध्ये पत्नी माहेरी असती, पतीला तिला आणायचं असतं पण येत नाही, असं पण होतं की असं काही होत नाही की पतीच नेत नाही, तर पत्नी पण काही वेळेला येत नाही, तर त्यांना पतीला ती आणायची असते पण ते येत नाही, असं पण होतं. तर मला एकाने कमेंट केले की पत्नी सासरी यावं किंवा पत्नी नांदायला यावं त्यासाठी काही सेवा आहे का ताई सांगा. तर त्यांना मी बोलली, कमेंट केले खाली त्यांना, आता काही त्याच्यावर व्हिडिओ बनवते. तर म्हणून आपण अशा पण समस्यावर व्हिडिओ आहे, म्हणजे असं पण समस्यावर सेवा आहे असं म्हणजे सांगायचं तात्पर्य की असे अशी एकही गोष्ट नाही आपल्या मार्गामध्ये की त्याच्यावर उपाय नाही, अशी एकही गोष्ट नाही की त्याच्यावर उपाय नाही. प्रत्येक समस्यावर, प्रत्येक अडचणीवर, प्रत्येक संकटावर सेवा आहे, उपाय आहे आपल्या मार्गात. तर असो, आता आपण त्याच्यावर म्हणजे जे काही उपाय आहे तो बघू. आता बघा काय होतं, पती पत्नीचे भांडणं होतात तर काही वेळेला गैरसमज, बऱ्याच वेळेला म्हणजे मी तर म्हणते नव्वद टक्के गैरसमजमुळे भांडणं होतात पती पत्नीचा. आणि गैरसमज कोणामुळे होता की आपल्या घरच्यांमुळे होता, सासरच्या लोकांमुळे, म्हणजेच पतीचे जे आई वडील, भाऊ बहीण, भाऊजाई यांच्यामुळे गैरसमज पत्नी पती पत्नी मध्ये होतात, किंवा याच्यामुळे माहेरच्यांमुळे पण पत्नीचे भा आई वडील भाऊ यांच्यामुळे विषयी पण गैरसमज होतात. म्हणजे भांडणं होण्याचं कारण दोघांमध्ये नसतं काही, भांडणं होण्याचं कारण हे जास्त असतात, पतीच्या घरचे पत्नीच्या घरचे, ते ह्यांच्या मुळे कधी बऱ्याच वेळा भांडणं होतात. त्यानंतर गैरसमज पण होतात, ह्या गैरसमजमुळे पण भांडणं होतात. तर असे काय असतात. पण असं कुठल्याही प्रकारे भांडणं झाले तर पतीला वाटतं किंवा सासरच्यांना वाटतं आपल्या सुनेने नांदायला यावं, आपल्या मुलाचा संसार सुखाचा व्हावा, तर असं जर वाटत असेल तर त्याच्यासाठी त्यांनी काय उपाय करावा. तर उपाय अगदी सोपा आहे आणि छान आहे आणि अगदी प्रभावी उपाय आहे. तर हा प्रत्येकाने म्हणजे ज्यालाही वाटत असेल तर त्याने करावा. तर बघा काय करायचं, सर्वात पहिले आपल्या एक तर सगळ्यात पहिले महत्वाचं म्हणजे पती आणि पत्नीमध्ये भांडणं इतकेच व्हावं की ते कोपाला जाऊ नये, किंवा पत्नी माहेरी निघून जाईल तर आपण थोडं जाऊ देण्यापर्यंतच वेळ येऊ देऊ नये, सगळ्यात महत्वाचं ते पाहिजे. आणि आता ती निघून गेल्यानंतर कसं होतं, जेव्हा पती पत्नीचे भांडणं होतं आणि त्याच्यात पत्नी निघून गेली की मग ते भांडणं लांबतात. म्हणून कधी पण आहे ना भांडणं पती असो की पत्नी असो, भांडणं हे मोजकेच थोडक्यातच करायचे. जास्त कोपाला जायला लागले ना तर दोघांपैकी एकाने शांत बसून घ्यायचं, म्हणजे कोपाला भांडणं जाऊ द्यायचे नाही. जर मग हे आपण सारखं एकमेकावर हे करत राहिलं.
तर इतकेच करावं की आपले भांडणं होतात असं नाही असं नाही, पण ते मोजकेच ठेवावे, खूप असं त्याचे खूप विकोपाला जाऊ देऊ नये. आणि गैरसमजमुळे झाला तर मग त्याच्यामध्ये आपल्याला उपाय करता येतो. तर ब असो आता काय उपाय करायचं बघा, काय करायचं, बुधवारच्या दिवशी वडाला जायचं, वडा बुधवारच्या दिवशी वडाला थोडं दूध पाणी ते दूध पाणी तेलाचा किंवा तुपाचा दिवा घेऊन जा, दोन अगरबत्त्या घेऊन जा, साखर खडी साखर घेऊन जा, हळद कुंकू अष्टगंध असं घेऊन जा बैलाला वडाला. वडाला घेऊन जायचं. वडाच्या मुळाची म्हणजेच खाली जे वड असते ते पूजा करायची. पहिले थोडं दूध पाणी व्हायचं, त्यानंतर अगरबत्ती दिवा ओवाळायचं, त्याला हळदी कुंकू अष्टगंध अक्षदा फुल व्हायचं, त्यानंतर साखरेचा नैवेद्य द्यायचा आणि त्याला विनंती करायची की हे वडदेवता, अशा अशा कामासाठी मला तुझ्या फांदीची गरज आहे, तर मला तुझी फांदी घेण्याची परवानगी दे आणि माझं असं असं काम होऊ दे, म्हणजे माझ्या पत्नीचा माझ्या पत्नीचा आणि माझा संसार असा तुझ्यासारखा, म्हणजे वड कसा फुललेला असतं ना, तुझ्यासारखाच फुलू दे आणि आमचा संसार आनंदात होऊ दे, त्यासाठी तुझी मला फांदी पाहिजे, तर मला तुझी फांदी घेण्याची परवानगी दे, असं त्याला बुधवारच्या दिवशी विनंती करायची. मग गुरुवारच्या दिवशी ती फांदी तोडून आणायची. फांदी खूप तोडायची, अशी मोठी नाही तोडायची, साधारण इतके म्हणजे असं एखादा फुटाची तोडा, खूप नाही, एखादा फुटाची फांदी तोडून आणा. फांदी तोडून आणायची. आणताना पण गुरुवारच्या दिवशी केल्यानंतर पण त्याला नमस्कार करायचा, मुजरा करायचा, त्याला विनंती करायची की तुझी एक फांदी घेते बाबा मी आणि माझं असं असं काम कर, असं त्याला विनंती करायची. आणि मग ते फांदी तोडायची आणि ती मग घरी आणायची. घरी आणायची, घरी आणली की तिला स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ धुवून घ्या तिला, म्हणजे चांगल्या पाण्याने आंघोळ घाला, टाकीचं वगैरे नाही, आपलं देवा देवपूजेला जे आपण हे करतो वापरतो तेच पाण्याने, स्वच्छ पाण्याने त्याला धुवून धुवून घ्या. आणि मग एका पाटावर लाल कपडा अंथरा. व्हिडिओ लक्ष देऊन बघा, एका काम कारण की कुठेही चुकायला नको. एका पाटावर लाल कपडा अंथरायचा, त्याच्यावर ती फांदी उभी ठेवायची, ती फांदी उभी ठेवायची, तिचे पंचोपचार पूजन करायचं. त्यानंतर दोन पानं घ्यायचे, नागलीचे दोन पानं घ्यायचे, त्याच्यावर एक सुपारी ठेवा, त्या सुपारीची पण पंचोपचार पूजन करा. गणपती म्हणून नाही करायची, आपल्याला कुलदेवी म्हणून ती करायची पूजा. तर त्या पानावर दोन दोन पानावर, नागलीच्या दोन पानावर एक सुपारी ठेवा, छोटीशी सुपारी घ्या, अशी एवढीशी कडक सुपारी घ्या, ती पूजेची असली तरी चालेल, छोटीशी सुपारी घ्या, त्याच्यात त्या पानावरती सुपारी ठेवा, त्याचे पंचोपचार पूजन करा. आणि त्यासमोर एक दुर्गा सप्तशती पाठ करायचं, म्हणजे आपल्याला अठ्ठावीस दिवस पाठ करायचा आहे, रोज ती सेवा अठ्ठावीस दिवस करायची आहे. त्यासमोर एक पाठ करायचा आपला की, आणि दुर्गा सप्तशती पाठ करायचा प्रत्येक ओवीला. आता एक पहिले कवच वाचून घ्यायचं. पहिलं दुर् दुर्गा सप्तशती पाठ करताना सर्वात प्रथम आपण जेव्हा वाचायला घेतो तेव्हा चामड्याचं म्हणजेच आपलं बेल्ट असेल किंवा व्हायलेट असेल, हे आपलं काही आपल्या चामड्याची कुठली वस्तू जवळ ठेवायची नाही, काळं काही घालायचं नाही. त्यानंतर त्याच्यासाठी एकच आसन घ्या, म्हणजे रोज वेगळं वेगळं नको. आणि दुसरी गोष्ट, परान्न खायचं नाही. एवढं तुम्हाला अठ्ठावीस दिवसाची सेवा आहे, अठ्ठावीस दिवस तुम्हाला दुसऱ्याच्या घरचं खायचं नाहीये, परान्न खायचं नाही. मग त्यानंतर मग पाठ वाचायला बसा. पहिले आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे, नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, त्यानंतर एक माळ गायत्री मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र, असं तीन माळे मंत्र जप करायचा आहे. त्यानंतर तीन माळे जप केल्यानंतर आपल्याला अ कवच वाचायचं, देवी कवच वाचायचंय. देवी कवच पासून आपल्याला रात्री सुक्तपर्यंत वाचायचं. नंतर आपल्याला पहिला अध्याय सुरू करायचा. पहिला अध्याय सुरू केला की प्रत्येक ओळीला बघा तिथं अध्यायाच्या प्रत्येक ओळीला येतं म्हणजे नंबर येतं एक दोन तीन चार असं नंबर येते, म्हणजे ते ओळी संपले का नंबर येतो ओळीचा. तर ते ओळी संपले का प्रत्येक ओळीला सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते हा मंत्राचा संपुट लावून आपल्याला अठ्ठावीस पाठ दुर्गा सप्तशतीचे करायचे आहे. आपल्याला रोज करायचे, सगळे अठ्ठावीस पाठ पूर्ण झाले मग नंतर ती सुपारी उचलायची आणि नंतर ती आपल्या जवळ ठेवायची. पण अठ्ठावीस पाठ होईपर्यंत ती सुपारी तुम्ही तिथेच ठेवा आणि ती पूजा पण मांडलेली राहू द्या, त्याच्यासाठी उचलायची गरज नाही, नाही ती फांदी पण हलू द्यायची नाही. आणि गोष्ट म्हणजे ती फांदी पण हलू द्यायची नाहीये. अठ्ठावीस दिवस ती फांदी पण हलू देऊ नका, हलले तर तुमचा प्रोग्राम फेल होतो. त्यामुळे ते लक्ष ठेवा की फांदी पण हलणार नाही. अशाच ठिकाणी ठेवा कधी आपल्या हात लागून झाडताना वगैरे असं कधी हलणार नाही, अशी काळजी घेणार घ्या घेऊनच करा. तर मग किंवा तुमचं जर हललं तर मग तुम्हाला पुन्हा पहिल्यापासून करावं लागतं किंवा तुमचा कार्यक्रम पण फेल होतो, म्हणून ही काळजी घ्यायची. अठ्ठावीस दिवस पूर्ण अठ्ठावीस दिवस पाठ करायचे, अठ्ठावीस दिवसानंतर ती सुपारी जवळ ठेवायची. त्यानंतर अजून दुसरी सेवा आहे. रोज रात्री अं रोज संध्याकाळी हातात पिवळ्या मोहऱ्या घ्यायच्या, असे जास्त घ्या, एवढ्याशा अशा डिश भरून मोहऱ्या घ्या, हातात पिवळ्या मोहऱ्या घ्या. पिवळ्या मोहऱ्या घेतल्या की अकरा वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा वल्गा सुक्त वाचायचं आणि नंतर त्या मोहऱ्या स्वामींच्या समोर ठेवायच्या. त्यातल्या एवढ्याच मोहऱ्या उचलायच्या हातात चुटकीत मावेल एवढ्या. स्वामींना विनंती करायची, स्वामी माझी बायको जी काय ती माझ्यावर रागवून तिकडं माहेरी बसली आहे, तुम्ही तिला माझ्या घरी म्हणजे तिला तुम्ही सासरी किंवा माझ्या घरी येण्याची बुद्धी द्या, तर असं तुम्ही विनंती करायची. आणि ती मोहऱ्या आहे हे बाहेर टाकून द्यायच्या, ती कुठे राहते त्या दिशेला टाकायच्या. अशा आपल्याला ती चाळीस दिवस सेवा करायची आहे. ही सेवा चाळीस दिवस करायची आहे आणि जे दुर्गा सप्तशती पाठाची सेवा अठ्ठावीस दिवस करायची आहे. अठ्ठावीस दिवसानंतर ती जी सुपारी आहे ती आपल्या खिशात ठेवायची. अशी आपल्याला सेवा करायची आहे. ह्या आणि त्याच्यामध्ये जर समजा येऊनच जाते व त्याच्यामध्ये तुमच्या बायको येऊन जाईल किंवा काहीतरी तुमची चाळीस दिवसात तर तुमची सेवा चाळीस दिवसात तुमची ती मिसेस जी बायको असेल ती येऊनच जाईल. पण आल्यानंतर लगेच ती सुपारी विसर्जन करायची नाही. एखादं मूल वगैरे होऊ द्या किंवा तुम्हाला मुलं वगैरे असेल तरी तुम्हाला असं वाटत असेल तर तुम्ही अजून ते तीन ते चार वर्ष ती ना चार चार ते पाच वर्ष तरी सांभाळून ठेवा ती सुपारी. खिशात कंपल्सरी खिशात राहू द्यायची, म्हणजे आपल्या जवळ राहू द्यायची ही सुपारी. असं आपल्याला करायचं आहे, म्हणजे तुमचा तो संसार सुखाचा होईल. तर अशी ही सेवा आहे. तर ज्यांनी मला कमेंट केली त्यांना thank you म्हणेल, कारण की माझ्या डोक्यात हा विचार आलाच नाही की आपण सेवा होती त्याच्यावर, पण हा विचार आला नाही की याच्यावर पण व्हिडिओ बनवावी. तर त्यांना धन्यवाद त्यांचे, कारण की त्यांच्यामुळे कित्येक जणांना सुद्धा ह्या समस्या आहे तर त्यांचं त्यांना मार्ग मिळेल. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेले सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.